दक्षिण सोलापूर पंचायत समितीचे आरक्षण जाहीर. Solapur दक्षिण सोलापूर पंचायत समितीच्या आगामी निवडणुकीसाठी आरक्षणाची यादी जाहीर झाली आहे. या आरक्षणानुसार विविध गणांना सर्वसाधारण महिला, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती तसेच मागासवर्गीय प्रवर्गांमध्ये आरक्षण निश्चित करण्यात आले आहे. जाहीर आरक्षणानुसार सर्वसाधारण गटामध्ये कासेगाव गण, कुंभारी गण, हत्तूर गण आणि औराद गण या चार गणांचा समावेश आहे. सर्वसाधारण महिलांसाठी होटगी गण आणि कंदलगाव गण राखीव ठेवण्यात आले आहेत. अनुसूचित जातीसाठी वळसंग गण तर अनुसूचित जाती महिलांसाठी निंबर्गी गण निश्चित झाला आहे. अनुसूचित जमाती महिलांसाठी भंडारकवठे गण आरक्षित आहे. नागरिकांचा मागास प्रवर्ग सर्वसाधारण या गटात मंद्रुप गण तर नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांसाठी बोरामणी गण आणि धोत्री गण यांचा समावेश करण्यात आला आहे. या आरक्षणामुळे स्थानिक राजकीय समीकरणांमध्ये नव्याने हालचाली सुरू झाल्या आहेत. संभाव्य उमेदवारांकडून पुढील निवडणुकीसाठी रणनीती आखण्यास सुरुवात झाली असून अनेक गणांमध्ये उमेदवारीसाठी इच्छुकांची चढाओढ दिसून येत आहे. या आरक्षणामुळे दक्षिण सोलापूर पंचायत समितीच्या निवडणुकीची रंगत आणखी वाढण्याचे चिन्ह दिसत आहेत.